हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. झालं का भावा बहिणीनं जेवण? का मी तर आताशी आंघोळ केली या. काय सांगायचं, झंपर शिवत होती, राती गेली लाईट. लाईट जी गेली ती लाईटच आली नाही. रात्रभर आली बी नाही. आणि काल जी 3-4 वाजल्यापासून जी झाकझुक झाकझुक झाकझुक, ती रात्री बी रातभर झाकझुक झाकझुक झाकझुक. काय तिला झालं होतं आणि काय नाही, त्याच्यामुळं माझं काम किती नडून पडलं भावा बहिणींनो, लय नडून पडलं ना. कारण की शिलाई मशीन आपली इलेक्ट्रिक आहे आणि शिलाई मशीन इलेक्ट्रिक असल्यामुळं माझं काम नडून पडलं. तर आज घातलंय हो काही कानातलं, कसं दिसतं या. नटली या बाया, मी नटली या. इकडे बस की अभ्यासाला, तिकडे लय उजेड दिसतो या, तुला दाखवायची म्हणले. आज अपूर्वा घरीच आहे भावा बहिणीनो. ती काय झालं माहितीये का, तिची तब्येत जरा बिघडली हो, सर्दी, घसा, अजून काय, खोकला, डोकं डोकं तर राहीनाच दुखायचं. आणि त्याच्यात विषय असा झालाय, त्या पोरीचं एक वेगळं सिस्टीम आहे, लवकर उठलं की तिचं डोकं दुखतं, झोप व्यवस्थित नाही झाली की तिचं डोकं दुखतं. ही तिचा वेगळा प्रॉब्लेम आहे बघा. तर हो का बसली आपल्या नवीन सोप्यावर भावा बहिणीनो. हो का ही बेडशीट टाकलंय त्याला कापून, ह्याच्यासाठीच आणलं होतं बरं का, काय म्हणतात त्याला, ती झोपायचं असतंय ती, त्याच्यासाठीच आणलं होतं ही. पण कापलं मी कना कना त्याला टीप मारली कडनी आणि हो का इथं ही बेडशीट टाकलं या. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं कवर कवर, पण ही कवरच आहे अहो, ही चैन आहे ह्याला. ही जे आहे ना पहिलं काय म्हणतात, ही खालचं आहे का खालचं, ह्याला कवर आहे, चैन आहे, चैन धुयाला बी येतं, तरी बी बेडशीट टाकलंय त्याच्यावर पाय उमटत होतं का ते पहिले ह्याच्यावर म्हणून. तर हो का आताच आंघोळ केली भावा बहिणीनो आणि बसलो तर आम्ही. पिया काय अजून आली नाही, पिया कॉलेजला गेली ना, तर काल आली होती लवकरच दुपारीच, आज बी येणार म्हणली होती पण अजून काय आली नाही. डोकसं फिक्स काय विचारलं नाही. आणि विषय म्हणजे आज झंपर मला द्यायचं होतं ना लवकर, त्याच्यामुळंच व्हिडिओ पण नाही तुम्हाला आला भावा बहिणींनो, नाही तर व्हिडिओ टाकायचा होता मला सकाळीच 12-1च्या सुमारात, पण व्हिडिओ बनवताच आला नाही मला. आणि त्याच्यात मोबाईल चार्जिंग नव्हता, पण लाईट आल्या आल्या पहिली सकाळी लाईट आली की पहिला मोबाईल चार्जिंग करून घेतला, कारण की मोबाईलवर तर आपलं काम चालू आहे आणि मोबाईलला चार्जिंग नसल्यावर मग त्याच्यातच जीव नसल्यावर कसा व्हिडिओ बनवायचा सांगा बरं. त्याच्यामुळं पहिला मोबाईल चार्जिंग करून घेतला. आणि विषय असा झाला की ह्या पुरीला अभ्यास चालू होता तिचा फोनवर, ते म्हणी ती सर असे व्हॉट्सअपला पाठवतात ना ऑनलाईन, काय काय ती म्हणतात ग, काय काय पाठवतात?
ती म्हणी, वाक्प्रचार, विरुद्धार्थी शब्द हे असं पाठवत्यात. मग ती लिहायचं आणि पाठ करायचं, रोज न्यायचं शाळेत. मग सर सोमवारचं बघत. पण झालं नव्हतं, माझं झालं नव्हतं म्हणून ना सरांनी गुरुवारी मागितलं, म्हणून आज लिहित होते दिवसभर. सकाळी उठल्यापासून नाही लिहित, पण काम झाल्यावर लिहिलं, जेवण हे झालं.
तर तिला अजून आंघोळ करायची. गिजर बंद केला का बघ. पाणी गरम झालं असलं तर पाणी सोडून गिजर बंद कर. लय दमशर काम. त्यात काल पाऊस झाला भाऊ बहिणीनो, रपा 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 एका एकीच. राती बी पाऊस. आणि पाऊस झाल्यामुळं मग रात्री लाईट नाही, गरम होत होतं, झोपा येईनात पोरींला, हवा नाही तर काय सांगायचं. मस्त खिडकी उघडी ठेवली की गार हवा यायची नादखुळा, पण खिडकी उघडी ठेवू दिली नाही मी, कारण की आता ही फर्निचर खिडकी शेजारीच आहे. आला रपा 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 पाऊस तर सारं त्याच्यावर बदा बदा येईल पाणी, म्हणून मी खिडकी उघडू नाही दिली.
मस्तपैकी झोपलेले अंगावर घेऊन. मला आली झोप.
तर हो का आता भाऊ बहिणीनो, मस्तपैकी आंघोळ केली तेव्हा बरं वाटलं गरम गरम पाण्याने.
येत नाही.
लाईट नसल्यावर काल मी गार पाण्याने आंघोळ केली तर माझं आहे ना, म्हणजे गरम पाण्याने आंघोळ केल्यावर काय होतं, पाठ दुखत असल्यावर शिरा मोकळ्या होत्या त्या. आता पाठदुखीचं प्रॉब्लेम आहे ना मला, खांद्याचा, पाठीचा, त्याच्यामुळं. आणि मग गरम पाण्याने जरा बरं वाटतं आणि गार पाण्याने. आले आले, अभी तो मैं इंतजार कर रहा था. काय राहता अजून पिल्या कस काय आला नाही? मेरा पिया कस काय आला नाही अजून? वडापाव आणाय सांगने को था, मैं फोन लगा के लगा के कटळ गई.
स्विच ऑफ ठेवलेला पाहिजे.
का मग?
मला
त्या आता बॅलन्स संपलाय.
संपू दे की मग, मी काय करू?
नाही म्हणलं बाई, मग आता त्याला बॅलन्स संपलाय आणि वर्गात मोबाईल
हा? अलाउड नाही.
अलाउड आहे.
मग?
पण ते आवाज आला ना मोबाईलचा फोन एखाद्याने केलेला तर मग 100 रुपये दंड आहे.
मग ह्याच्यावर ठेवायचं ना व्हायब्रेशनवर.
आणि उचलायचा कसा मग?
उचलायचंच नाही, पण कळतं ना की बाबा केलाय फोन, लगेच तिथं टाकायचं, मी आता कॉल उचलू शकत नाही. हा, त्याला मेसेज बी टाका येतं का नाही रिपीट मध्ये भाऊ बहिणीनं? हा, सांगा जरा. तिने मोबाईल वापरत नाही ना, त्याच्यामुळे तिला माहिती नाही सिस्टीम.
मला माहिती
मोबाईल आहे ना, आता कॉलेजला गेल्यापासनं तरी दिलाय तो मोबाईल आपला जुना. तुमच्या पुनम ताईनं टिकटॉक गाजवलेला फोन अजून ठेवलाय जपून. कुठं आहे का फोन?
होय मम्मी, कुणी फोन केला ना लगेच ना वरती तीन चिन्ह येतात.
हा
मी आता फोन करू शकत नाही, मी कामात आहे, असं काहीतरी ती ऑप्शन येतं, काहीतरी लिहिलेलं असतं.
हा, प्लीज कॉल करू नका.
हा, प्लीज कॉल करू नका. ती पाठवायचं मग एखाद्या एका ह्याच्यावर दाबायचं.
त्याच्यावर टच केलं की लगेच जाऊन मेसेज पडतो. तर भाऊ बहिणींनो, ही तुमच्या पूनमताईचा टिकटॉकच्या प्रेटमधला फोन हो का, तुम्हाला दाखवते मी. हो का, स्विच ऑफ झालाय. हो, स्विच ऑफ झालाय, त्याच्यामुळे दाखवू शकत नाही आता मी. सॅमसंगचा मोबाईल आहे हो, सॅमसंगचा फोन. आणि ह्याच्यावर तुमच्या पूनमताईनं टिकटॉक गाजवलं होतं, टिकटॉक ह्या फोनवर. ही मी मोबाईल अजून जपून ठेवलाय, कारण की <laughs> कुठल्याही जरी गोष्टीने आपण माणूस म्हणतो ना ही केल्यावर, ती मी अजून जपून ठेवलाय फोन. पुरी वापरतात आता ह्याला. तर ह्या मोबाईलवर मी टिकटॉक गाजवलं होतं भाऊ बहिणींनो. ह्याला क्वालिटी क्लिअरिटी काहीही नव्हती. सॅमसंगचा फोन आहे साधा. आणि ज्यावेळेस तुमचं दाजी कामाला जात होतं दुकानावर, त्यावेळेस तुमच्या दाजींनी सॅमसंगचाच असा मोठा फोन घेतला होता आणि ह्यो त्यांचा जुना फोन मला दिला होता. जुना फोन, माझ्यापाशी फोन नव्हता, काय नव्हता, काय नव्हतं. त्यांनी उचल घेतली कामावर, नंतर आपल्याला फोन घेतला हप्त्यावर. आणि मला फोन नव्हता, तर मला होता गेम खेळायचा नाद, शिवण्यावाली.
पप्पांनी दिला रागात.
आ?
पप्पांनी दिला रागात. मग मी येऊन जाऊन काय नुसती फोन घ्यायची, गेम खेळत घे बसायची. मग पप्पाने डायरेक्ट मम्मीला देऊन टाकला ते मोबाईल.
तर सॅमसंगचा फोन होता आणि त्याच्यात माझा पाय फ्रॅक्चर झालेला होता, पाय मोडलेला होता. आणि मी बोरिंग व्हायची एका जाग्यावर बसून बसून. त्याच्यामुळं काय व्हायचं, मी तुमच्या दाजीचा ह्यो फोन घेऊन ह्याच्यावर गेम खेळायची. आणि तशीच मला सवय लागली ती गेम जिकायच्या, गेम खेळायचं याड लागलं. तर मी तुमचं दाजी कामावून आलं का नाही, रात्रीच्या 10 वाजता यायचं, पण मी रात्रीच्या 10 वाजता घेऊन गेम खेळत बसायची ह्याच्यावर, फोनवर गेम ही खेळायची. तर तुमच्या दाजींना काय बघू वाटलं नाही, दाजी गेलं आंधळून चिटचिटीत, त्यांच्या फोनवर गेम खेळत मी बसायची म्हणून दाजीने डायरेक्ट फोन फेकून दिला माझ्या अंगावर ह्यो. आणि म्हणलं धर धर खेळ, तुला गेमच खेळ. आलं की लगेचच फोन घेते, आलं की लगेचच फोन घेते. आणि ह्यो मोबाईल त्यांनी माझ्या अंगावर फेकला आणि मला म्हणलं तुलाच राहू दे, धर ह्यो, तुलाच राहू दे म्हणून टाकला माझ्या अंगावर फेकला. भाऊ बहिणीनं लय वाईट वाटलं हो माझ्या जीवाला. नवऱ्याच्या फोनला, नवऱ्याचा फोन नाही घेणार तर कुणाचा घेणार? हा मग नवऱ्यानी, कारण की मी आहे ना मोबाईलवर एकतर मला तर बाकीच्या काही गोष्टी माहितीच नाही, म्हणजे मोबाईलमध्ये जास्त मी काय वापर करत नव्हती, फक्त गेमीचं याड होतं मला, गेम खेळायचं, नाही तर तसलं फालतूक धंदा तर कधी आपण मोबाईलवर केलं नाही भावा बहिणीने. मग जीवाला वाईट वाटणारच का नाही? एकतर शिलाई मशीनच्या बाबतीत काय माहिती घ्यायची असली तर मोबाईल घ्यायची मी तुमच्या दाजीकडून. आणि विषय म्हणजे काय म्हणतात, काय जर वाटलं ना मला कुठं काय प्रॉब्लेम वाटला तर त्या गोष्टीच्या काय माहिती घ्यायची असली तरच मी मोबाईल घ्यायची. आणि तुमच्या दाजींनी माझ्या अंगावर फोन टाकल्यावर माझ्या जीवाला वाईट वाटलं, पण असू द्या, त्यांनी नवीन घेतला फोन आणि ह्यो मलाच दिला, पण तो फायद्यात पडला. मग मी ज्यावेळेस तुमच्या दाजींनी ह्यो फोन मला दिला त्यावेळेस मग मी शिलाई काम करत करत टिकटॉकचं ॲप आधी डाउनलोड, म्हणजे आमच्या ती देवकुळ्या पाहुण्याचं पोरग माहीत नाही, दादाच्या आईचं पोरग आहे ना दादा, त्यांनी आधी म्हणजे आधी तुमच्या दाजींनी ह्याच्यात टिकटॉकचं ॲप आणलं होतं डाउनलोड करून, पण ती काय चालवत नव्हतं, नुसतं अकाउंट खोललं होतं, म्हणजे जेणेकरून आपण बघायसाठी ही कसं अकाउंट खुलतो तसंच. आणि त्याच्यात मग त्या दादानी पण मी डिलीट करून टाकलं ते टिकटॉकचं ॲप. परत त्या दादानी एक खोललं टिकटॉकचं ॲप, ती डिलीट केल्याच्या नंतर दादानी पण उघडलं. म्हणजे त्याच्या त्याला एका म्हणजे आमच्या इथं एक बाई होती, ती म्हणली लई भारी भारी व्हिडिओ येतात, लई हसा येतं, आमकं होतं, टिकटॉकला यायचं ना व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ ही. मग मी त्या दादाला म्हणलं डाउनलोड करून दे रं मला, म्हणलं मला प्ले स्टोअर ही कळत नव्हतं ना, डाउनलोड ही करायला येत नव्हतं. मग त्याच्याकडून मी डाउनलोड करून घेतलं आणि त्याच्यावर व्हिडिओ कसं बनवायचं ही बी आपल्याला काय माहिती नव्हतं, पण तरी पण शिकली मी, म्हणजे असं बघत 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 बघू म्हणलं जमतंय का आपल्याला. आणि त्याच्यात विषय म्हणजे असा यायचा डोक्यात की बाबा आधी मी व्हिडिओ बघायची ना लोकांचं, म्हणजे दुसऱ्याचं व्हिडिओ बघितल्याच्या नंतर असं वाटायचं की एकशे एक क्वालिटीचे म्हणजे ताई दादा व्हिडिओ बनवत्यात, परत एकशे एक मॉडेलच्या म्हणजे दिसायला पण सुंदर आणि इतकं भारी भारी व्हिडिओ येतात, इतक्या सुंदर सुंदर दिसतात, त्यांना लाईक करा. त्याला म्हणलं आपल्याला कोण करायचं बाबा लाईक? मला ती बी कोडं पडलं होतं भावा बहिणींनो, आपल्याला लाईक कोण करायचं?
पण परत विचार केला, करू नाही तर नाही करू, चला आपलं तेवढा जीवाला एक म्हणजे टेन्शन फ्री राहण्यासाठी म्हणलं. टेन्शन बी असतं, आता घरगुती टेन्शन तुम्हाला तर माहितीच असतं, डोक्यात असतंच माणसाच्या. तर ती घरगुती टेन्शन पासून दूर राहण्यासाठी पण मी टिकटॉकचा जरा वापर केला होता. शिलाई मशीनचं काम करत करत आपलं असंच घरातली लोक अशीच त्रास द्यायची. मग त्यांना कष्टाने खाल्लेलं बी बघू वाटत नव्हतं आणि कोणत्याच गोष्टी बघू वाटत नव्हत्या. ज्यावेळेस मी शिलाई मशीन काम करायची तेव्हा सुद्धा आहे ना, तुम्हाला सांगते, शिलाई करायला येणाऱ्या बाया आहेत ना माझ्याकडे, त्यांना सुद्धा फुगवून द्यायच्या बाया आमच्या घरातल्या. ही आमकीकडलंय चांगलं शिवती, तमकीकडलंय चांगलं शिवती, बघू दे इकडं, आम्ही आणतो शिवून, तमकी कुंड आणतो शिवून, तमकी आणि स्वतः घेऊन जायच्या. पण असू द्या, परमेश्वर असतो. हा, पण भावा बहिणीनं कसं असतं, ज्याच्या नशिबात आहे त्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. हा, आणि टेन्शन मला असंच भांडणं करून टेन्शन द्यायचं असं तसं, तवा पण करायचे अशाच ही घरातली लोक. पण तुम्हाला सांगते मी, आता दिवसभर मी घरातून बाहेर नसते, त्यावेळेस पण मी अशी घरातून बाहेर नसायची. मी दिवसभर शिलाई काम करत राहायची, आपली दरवाजा लावून लेकरं बाळ घ्यायची भोवताली आणि आपलं काम करत राहायचं. मग त्या टायमाला मी टिकटॉक एक टेन्शन फ्री म्हणून असं व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आणि मला वाटलं पण नव्हतं कधी की मला पण टिकटॉकवर एवढं प्रोत्साहन भेटल, म्हणजे मला एवढं ही भेटल म्हणून, मार्केट भेटल म्हणून. तर मी आपलं व्हिडिओ चालू केल्यावर आधी गाण्यावर ह्याच्यावरच व्हिडिओ टाकायची. नवीन नवीन काय आपल्याला एवढा अंदाज नव्हता. मग असंच व्हिडिओ टाकता टाकता तुम्हाला सांगते, व्हिडिओ व्हायरल झाल्यावर मग काय, मग नादच खुळा. मग तुमच्या पूनम ताईला लाईकच लाईक. एक महिन्यात तर 5 लाख फॉलोअर्स झालं होतं. 1-1.5 महिन्यात, 1-1.5 महिन्यात 5 लाख फॉलोअर्स कशाला म्हणतात? एका एका व्हिडिओला लाखानी लाईक यायचं, लाखानी. पण युट्यूबवर आल्यापासून भाऊ बहिणीनो काय भाऊ बहीण लाईक करत नाहीत राव, का म्हण काय नो. युट्यूबवर आल्यापासून नाहीत ना, करीत नाही तर का म्हण करत नाही ते त्यांच्या त्यांनाच माहिती. पण तुमच्या पूनमताईला लाखानी लाईक येत होतं, लाखानी, 70,000, 80,000, 1 लाख. आणि कमेंट तर 2-2 आणि 3-3 हजार. मी तर विचारच करायचे, त्यात वाईट बी तेवढ्याच यायच्या, त्यात काय विषय नाही. भावपूर्ण श्रद्धांजली सकट लोक मला द्यायचे. अहो काय सांगावं, फोटोला माझ्या हार घालून व्हिडिओ व्हायरल व्हायसाठी त्यांचं. पण असू द्या, आणि तसं करत मग त्या ह्या मोबाईलवर तुमच्या पूनमताईने टिकटॉकचं ॲप डाउनलोड करून प्रसिद्धी मिळवली. आणि आज तुमची पूनमताई त्यावेळेस माझ्या नावावर, माझ्या आवाजावर लोकांनी म्हणजे दुसऱ्यांनीच पैसे छापलं, कारण की आपल्याला एवढा अनुभव नव्हता मीडियाचा. आणि त्याच्यानंतर मग टिकटॉक बंद झाल्याच्या नंतर मग मी इंस्टाग्राम, परत यूट्यूब चालू केलं. आणि आज भोलेनाथाच्या कृपेनं, तुमच्या आशीर्वादानं इथं पण मला बऱ्याच दिवसांनी म्हणजे 5-6 महिने माझं असंच गेलं, त्या यूट्यूबवर व्हिडिओ व्हायरल म्हणजे होत नव्हतं. चल, आणि त्याच्यात ओळख असल्यामुळं म्हणजे ज्यांना माहिती होती मी त्यांनी केलं मला पटापटा फॉलो, पण मी अशी चालवत नव्हती ना यूट्यूब. नंतर नंतर मग यूट्यूबवर चांगला प्रतिसाद मला भेटला भावा बहिणींनो, पण टिकटॉक इतका नाही भेटला, पण भेटला काय का व्हायना. आणि आज तुमची पूनमताई यूट्यूबवर 5-6 वर्ष झाले व्हिडिओ बनवती. भोलेनाथाच्या कृपेनं, तुमच्या आशीर्वादानं भरपूर काय मिळवलं तुमच्या पूनमताईने जीवनात. जी स्वप्नात बघितलं नव्हतं ती हकीकतमध्ये मिळाल्या गोष्टी. तर असू द्या, देवाने कुठं नाही कुठं आपलं काहीतरी चांगलं नियोजन करून ठेवलेलं असतं. त्याच्यामुळे जीवनात आपल्याला दुःख पण सहन करावे लागतात. त्याच्यामुळे मी नाही एवढा विचार करत भावा बहिणींनो. आणि जीवनात काय वाईट गोष्टी घडल्या तर त्याच्यावर पण चिंता करत नाही. का माहितीये का, कोणची गोष्ट जी घडते ना आपल्या जीवनात ही आपल्या चांगल्यासाठीच घडती, जर आपण पॉझिटिव्ह घेतलं तर. आणि जर निगेटिव्ह आपण जीवनातला प्रत्येक क्षण जर निगेटिव्ह घेतला ना तर आपल्या जीवनात निगेटिव्हच घडत असतं. त्याच्यामुळं जीवनातला प्रत्येक दिवस मी चांगलं म्हणजे माझ्या जीवनात काय बी घडू द्या, मी ती पॉझिटिव्हच घेतलेला आहे. वाईट घडू द्या, चांगलं घडू द्या, रडती पडती, पण त्याच्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करते. तर असू द्या, हा बाद झालं, लय सांगितलं. सांगन माझी पूर्ण हिस्ट्री सांगन मी, कुठनं कशी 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 आली ती. तर चला आज हो का नखपालीस बी लावली मी, एकतर नखपालीस बी कधी मधीच लावत असती. नखपालीस लावली, कशी दिसती हो का. आणि कानातलं बी जरा वेगळ्याच मॉडेलचं घातलंय. कसं दिसतंय पिया? भारी दिसतंय ना? चला मग भावा बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. भेटणार आपण आता पुढच्या व्हिडिओत.